नाना पटोले यांच्या सूचनेनुसार तसेच माजी मंत्री अमित देशमुख, आमदार धीरज देशमुख व लातूरचे खासदार शिवाजी काळगे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यातील महाभ्रष्ट निष्क्रिय सरकारच्या विरोधात आज जिल्हाधिकारी कार्यालय लातूर येथे सरकारच्या प्रतिमेस चिखल लावून चिखल फेको आंदोलन जिल्हाध्यक्ष श्रीशैल उटगे व शहर जिल्हाध्यक्ष किरण जाधव यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. राज्यातील व केंद्रातील भारतीय जनता पक्षाचे सरकार हे शेतकरी, कष्टकरी, दलित, अल्पसंख्याक, महिला, तरुण, गरीब व सामान्य जनतेच्या विरोधातील आहे. छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने चालणाऱ्या महाराष्ट्राच्या प्रतिमेला काळीमा फासण्याचे काम या सरकारने केले आहे. मागील दहा वर्षापासून भाजपा सरकारने राज्यातील औद्योगिक विकासाला खीळ घातली आहे. सरकारी नोकर भरती केली जात नाही, स्पर्धा परीक्षा वेळेवर घेतल्या जात नाहीत. ह्या परीक्षा घेतल्या तर पेपर फुटीचे ग्रहण लागते. कांदा, कापूस, सोयाबीन यासह कोणत्याही शेतमालाला भाव नाही. कठीण काळात जनतेला मदत करण्याऐवजी सरकार जनतेचे शोषण आणि आर्थिक पिळवणूक करत आहे, असा आरोप करण्यात आला आहे. Sangappa Swami, star Maharashtra news.